खडकलाट येथील आरोग्य तपासणी शिबिराला उत्तम प्रतिसाद. खडकलाट, तालुका चिक्कोडी येथील प्रसिद्ध सुनंदा हॉस्पिटल व अथायू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिराला नागरिकांनी उत्तम प्रतिसाद दिला. यावेळी तब्बल 116 रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. येथील सुनंदा हॉस्पिटलचे डॉक्टर शीतल रोड यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले, तर अथायू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कोल्हापूरचे उपस्थित डॉक्टर राहुल पाटील व सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी मूत्रविकार व मूत्रखडा, हाडांचे फ्रॅक्चर, गुडघ्याचे लिगामेंट शस्त्रक्रिया, कॅन्सर ऑपरेशन, दुर्बिणीद्वारे मुतखडा व प्रोस्टेट तपासणी ऑपरेशन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खडकलाटसह परिसरातील 116 रुग्णांच्या विविध आजारांची तपासणी करून मोफत मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये 8 रुग्णांची शस्त्रक्रियेसाठी निवड करण्यात आली. विशेष म्हणजे आयुष्यमान भारत आरोग्य कार्ड असणाऱ्या रुग्णांना अथायू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कोल्हापूर येथे मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. सकाळी 10पासून दुपारी 3पर्यंत सदर शिबिर सुरू होते. प्रत्येक महिन्याला वेगवेगळ्या शिबिराचे आयोजन करून खडकलाट आणि परिसरातील रुग्णांना उत्तम सेवा पुरवणाऱ्या सुनंदा हॉस्पिटलचे डॉक्टर शीतल रोड यांचे सर्वच स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.